सुट्ट्या शंभू चला.
तर सगळ्यांना हाय बघा, आता आम्ही चाललोय देवळात आणि आज आमच्या लग्नाचा बर्थडे आहे बघा.
दोन गाड्या घ्यायच्या.
पिहू पिहू बसली बघा ह्यांच्यापाशी. पिहूला पांढरे फ्रॉक घातले. तर बघा तिकडल्या रस्त्याला, तिकडल्या चौकाला लय गर्दी आहे म्हणून दुसरा रस्ता नाही आता चाललोय आम्ही बोळखंड बोळखंडातला. तर बघा गाडीत उतरून आम्ही राम मंदिराकडे आलोय. का तर पिहूमुळं मला व्हिडिओज घेता येईना. तिला लय मोठी फ्रॉक घातली, तीच आवरून झाला आणि मी साडी घातली, त्याच्यात मलाच हे करावं लागतंय. तर बघा इकडं मोठी अशी महादेवाची आता बघत बसले. पिहूला पण उभा केले तिथं. तर जेवढं शक्य होईल तेवढाच मी ब्लॉग घेणार आहे, पण मी कंटिन्यू करतेच आहे ब्लॉग. तर बघा आज लय गर्दी आणि चौकडच गर्दी असते देवळात तिथे, तर काय माहिती नाही. हा आता कशी दिली पिवड्याला. आता आले. तर आज देवाच्या जाऊन पाय ती पडून आले. गोल येडा घालायचा असतो, माहित नाही, पहिल्यांदा झाले ह्या देवळात. आणि इकडं पण देव आहे. पाया पडते. सुटी कुठे गेली? सुटी तिकडे रील्स काढतात. तर पिहून आते तिकडे इथं ऋषी पण आलाय. ह्यांनी आलेत बघा जागेवर. सुट्टीत मी इथंच थांबलो होतो. कोण कोण कुठे गेले काय कळणार.
ऍक्च्युली मिस्टेक अशी झाली की राम मंदिर नाही, हे महादेवाचं मंदिर आहे.
तुम्हीच म्हणलं राम मंदिर आहे, मला पण वाटलं राम मंदिर आहे, पण नाहीये, महादेवाचं मंदिर आहे. तर पाय ती पडून झाले बघा. तर सगळी जागेवर आले. कोण राहिले आता? ताई राहिले, ताई नाही ताई ताई आल्या दाखव. आणि भाऊ राहिले, भाऊ पण आले. तर ताई पण आल्यात बघा इथं जाग्यावर. तर बघा देवाच्या पाया इथे पडलं आता आणि देवाचा प्रसाद पण खाल्ला. आता आम्ही निघालोय. पुढे निघाले सांगते पुढे त्यांना विचारून. तर आता आम्ही निघाले राम मंदिराकडे. पिहूला पण ह्यांनी घेतले आणि कृष्णाला पण धरले आणि मी चालले त्यांच्या मागं आणि सगळी मागण्या येतात. ताई आता हा चला की मग.
कोणाला बोलावते?
सगळ्यांनाच बोलते या या करून.
सागर राजस्थानीवाल्या राजस्थानवाल्यापासून थोडं आतमध्ये.
कपड्याची दुकान. आज सगळीकडं झेंडा आणि सगळीकडं गर्दी, लय गर्दी. आता आम्ही आलोय ते राम मंदिरात आलोय बघा. आणि पिहूला घेतलंय त्यांनी. कुठे गेली पिहू? आता आम्ही आलोय मोरगाव मध्ये, मोरगावच्या गणपतीला. तर चला आता तुम्हाला देव पण दाखवतो आणि देव पण दाखवतो गणपती.
मस्तपैकी अॅनिव्हर्सरीला फिरायला चाललोय बघा.
लग्नाच्या बर्थडेच्या खाली मला काय म्हणा येत नाही तसलं.
अॅनिव्हर्सरी.
साधं सिंपल आपलं लग्नाच्या बर्थडेच्या निमित्ताने फिरायला तरी मिळतं. रोज घरात बोर झाले होते. तीच तीच काम, तीच तीच परत परत काम. कधीतरी फिरायला बाहेर भारी वाटतं. तर चला, सगळे गेल्यात, आम्हीच राहिले सुटीन मी मागं. ताई सागर इथं बसल्यात.
हा, घेतो ना कृष्णा, आम्ही तुमची वाट बघत बसलोय, माहितीये का?
तर आत पाया पडून इथे झालंय बघा. आत काय शूटिंग घेऊ देत नाही तर त्याच्यामुळे बाहेर आल्यावर घेतल्या. आता इकडे लावत चाललंय गंध लावायचं, डोला लावतो. तर आता गाडी इथे लावली पार्किंग मध्ये. आता चाललंय वर देवळात. आलंय जेजुरीला. पायऱ्या. पाया पडल का धरून म्हणलं काय माहिती. पायऱ्या चढून चढून दम लागलाय आणि पाच सहा वेळा जेजुरीला आले. ह्यांनी काय उचलून घेतलं नाही. ते आता नेमकं म्हणतात उचलून घ्यायचे. तर बघू त्यांना वर वर म्हणते, पायऱ्या उच उच येतात. बसलं खाली त्यांनी, तर मी इथं बसते. आता बसले बघा, थोड्या वेळ बरं वाटायला लागले. बसले ते ताईंपाशी पेहू दिली, त्याच्यामुळे मला चालायला आल्यावरती. आज नेमका लग्नाचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे म्हणले कोणास ठाऊक उचलून घेतो पायऱ्या.
नाही घेतलं.
घेतात की वर गेल्या त्याला तिथं उंच पायऱ्या इथं आदळतो म्हणतात मामा.
घेतन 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 घेतन. हा.
हो, माझी मी चालत जाते. तर बघा त्यांनी पिहूला पण घेतले, सगळे खाली बसले.
आता इकडं मामा घेणार आहे तर मामींना उचलून है ना.
हा, घेतो की. नाही, तेवढ्यासाठीच मला जेजुरीला आणलं रे तुम्ही.
या या
घ्या बाय.
या या.
तोंड दिसत नाही तर नुसतं पाय दिसायचा.
<laughs>
दिसतात या.
लय वजन गळ्यात, चार चार भाकरी खाते रोज. एक, दोन, तीन, तिकडं बघा चार, पाच, पाच पायऱ्या मी, पाच पायऱ्या तू.
आदळू नका घाली.
चल की वर आपा सांगा, चल की वर. चला चला चला. आता डायरेक्ट देवाच्या पाया वाजवतो बघ, हिला नेऊन.
इथून इथून न्या, इथून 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 न्या, इथून.
अरे इथून का मला अँब्युलन्स बोलव, अँब्युलन्स. हा इथून घ्या म्हणतोय. हे तर डोकं टेकून चल लवकर.
ओरड.
पड बा. हा इथून घे. आता इथून नवऱ्याला घ्यावं लागतं. चल घे.
चला, असं धरून नेते हाताला.
हा वर वर जा, वर जा.
ए पिवडे.
काका घेतो तिथनं का? ए थांबा, काका घेतो तिथून. इथून.
तर बघा, ह्यांनी मला पहिल्यांदाच घेतलंय पिहू ताईंकडे. पायऱ्या लय उंच उंच आहे. पिहू, मलाच बे वाटतंय.
चल चल, देवाला काय कसं आहे रे?
अयो अयो, घे की.
खाली सांगशील.
खाली सांगते. तर आता बघा, इथं भंडारा उधळलाय आताच आणि पिहू ताईंकडेच आहे. स्वीटीने घेतली होती पिहूला. पिहूला घेऊन गेलेत ताई तिथं गाडायला.
जा त्या बाळाकडे जा.
काय होय तिकडं.
पिहू.
जा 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 त्या बाळाकडे.
जा बा.
हा, जा जा.
तुझ्या वनी.
काढ ना आमचा, काढ ना तवर.
कुठे गेली? घेतली रे पिहूला काढून.
चला चला, लय उशीर झाला.
चला.
चला ते झालं सगळं. हो हो, किती ही नागाची फडी कसलं भारी बनवलंय झाडाचंच बघ ना.
<laughs> मी तुम्हाला मागापासून वरण दाखवत होती का नाही ताई, तिथं हाय महादेवाची पिंड म्हणून.
कसलं भारी आकार दिला त्याला. हा हो की हो की.
तर बघा, नाग पण इथं मस्तपैकी
आम्हाला पण घे की अगं.
महादेवाची पिंड आणि इकडं वासरून गाय. तर बघा, देवाच्या पाया इथे झालं पडून, देवाच्या पाया इथे पडून झालं आणि ताई एकीकडनं आले ना आम्ही एकीकडनं आलो. बघा पायऱ्यांवरनं जरा चुकामुक झाली.
मिस्टेक झाली.
तर आम्ही तिथंच थांबलो. ताई महाग असते का पुढं गेल्यात, कुणीकडे गेल्यात नेमकं कळाना. ह्यांचा फोन आला, ताई माझ्यापाशी आली म्हणून. म्हणून आता आम्ही निघालोय पुढं. स्वीटीत मी भावांना फोन करून बोलवून घेतलं. बघा, महाग भाऊ पण आलेत.
इथलंच आहे का? हा.
अयो भाऊ, मी सुटीला म्हणलं चुकतंय काय आपण, थांबा की पप्पांना येऊ द्या म्हणून.
नाही नाही, इथं खाली हा.
तुम्ही बी तसं करा.
चौकून दरवाजा झाले, लय दरवाजा झाले त्याला.
हा, आता कुठे त्यांनी काय माहिती. तर फोन लावलाय बघा सुटीने. आता आम्ही निघाले खाली.
अयो, फुटवायला कशी कुठे आहेत काय माहिती, नेमकं काहीच कळणार. तर आता भाऊ आणि मी सुट्टी इथं सरबत प्यायला बसलोय, लिंबू सरबत. सागरकडे पिवळे ह्यांनी इकडे. चुकामुक झाली व. होय हो, चुकामुक झाले जराशे.
मी मगाशी म्हणलं होतं माझ्या महागच झाला.
बघा आता सागराच्या आत्या मागाई बघा.
आत्या पिवड्या पिहू, आत्या आहे का? आत्या आहे का? आत्या मागा ताईन सागर मागाय बघा. खिडकीत डुबून पिवड्या बघती माग, टाटा करते आत्याला है ना. पिहू कुठं उभा राहिलाय दादा? कृष्णाला बघते. राहिली तू.